शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा सण असलेल्या बैलपोळ्याच्या सणाला आपल्या बैलाला सजवण्यासाठी लागणारे सर्व सामान मिळवा होलसेल दरात. आजच भेट द्या. कुलस्वामिनी ट्रेडर्स, गंगापूर रोड, वैजापूर. संपर्क 9421314043. लासूर स्टेशन येथे गेल्या 4 दिवसापासून महामंडलेश्वर महंत श्री श्री शिवगिरी महाराज यांच्या वाणीतून सुरू असलेल्या श्री घृष्णेश्वर महापुराणाची सांगता शुक्रवारी झाली. यावेळी गंगापूर खुलताबादचे आमदार प्रशांत बंब यांनी शिवपुराणला उपस्थिती लावली. यावेळी आमदार प्रशांत बंब यांनी महामंडलेश्वर शिवगिरी महाराजांचे पूजन केले व शिवगिरी महाराजांनी आमदार प्रशांत बंब यांचे शाल व श्रीफळ व पुष्पहार घालून सत्कार केला व आशीर्वाद दिला. महापुराणाच्या सांगता कार्यक्रमाला आमदार प्रशांत बंब मित्रमंडळाच्या वतीने बुंदी व चनाघुगरीचा महाप्रसाद आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी धर्मव्यासपीठावर श्री श्री स्वामी गजानन बापू, महंत 108 श्री बालकगिरीजी महाराज, महंत 108 श्री स्वामी विमलगिरीजी महाराज, मा नर्मदा कृपाकित श्री स्वामी कैलासानंदगिरीजी महाराज, श्री श्री महंत जनेश्वरानंदगिरीजी महाराज, महंत भरत महाराज शास्त्री, हरिभक्तपरायण संदीप महाराज पोकळवाडीकर आदींची उपस्थिती होती.
त्यांनी बोलायचं नसतं, परंतु त्यांचा आदेश असल्यामुळे मी इतकंच सांगेन आज की आपल्या या राज्यामध्ये, आपल्या मतदारसंघात, देशात असे कार्यक्रम जे होतात त्याच्यावर आपण तल्लीनतेने जे नामस्मरण करतो ते तरंग नुसतं इथपर्यंत नसतात, ते पूर्ण आभामंडळामध्ये पसरतात. आपण जितकं नामस्मरण घेतो, जसं समजा आपण एखादी आपला मुलगा किंवा मुलगी मुंबईला असेल, दिल्लीला कुठं असेल, तर आपण त्यांना सांगतो जरा आशीर्वाद मिळावा, मनामधून जरी सांगितलं तरी तो आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोहोचतो. तसं आपले गुरुजन जेव्हा इथं असतात, कीर्तन करतात, तेव्हा हे सगळे आभामंडळामध्ये आशीर्वाद पूर्ण आभामंडळामध्ये पसरतात आणि कुणालाही दुर्बुद्धी सुटण्यापासून ते दूर करतात, आपल्या सगळ्यांच्या करता आदर निर्माण करतात. आणि म्हणून दरवर्षी असे सप्ताह आपल्याकडे होत असतात. मी जास्त वेळ आपल्यामध्ये घेत नाही, परंतु एकच सांगतो की मी ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रात तुमची मान खालावणार नाही, असंच काम काय करत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.